एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
आजपासून मनपा कर्मचारी बेमुदत काम बंद संपावर गेले आहेत. त्यामुळे सफाई कर्मचारी आणि इतर मनपाचे कर्मचारी कामावर नसल्याने नागरिकांच्या कामांना विराम लागलाय. 20 ऑगस्टपासून महानगरपालिका कर्मचारी कामगार संघ अमरावतीच्या वतीने मनपा येथे बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. शहरातील प्रत्येक झोन बेमुदत काम बंद आंदोलनावर असल्यामुळे झोनचे काम देखील बंद पडले आहेत. मनपा कर्मचाऱ्यांनी प्रलंबित मागण्या प्रशासनासमोर मांडून झाल्यावर 14 ऑगस्टला प्रशासनासोबत मीटिंग अथवा चर्चा करण्यात आली होती. चर्चेदरम्यान आर्थिक मुद्दा व प्रलंबित मागण्यांवर ठोस कदम उचलण्यात आले नाही आणि प्रशासनाकडून मुद्दामून या गोष्टीला टाळाटाळ होत आहे, असे आरोप मनपा कर्मचाऱ्यांनी प्रशासनावर लावले आहेत. गेल्या किती महिन्यापासून प्रलंबित मागण्यांना पूर्ण करण्याची मागणी कर्मचारी वर्ग करत आहे, तरी देखील आयुक्तांकडून गंभीरता दिसून येत नाहीये. जाणून घेऊया मनपा कर्मचाऱ्यांच्या मागण्या. सातव्या वेतनचे राहिलेले पैसे दिवाळीपूर्वी द्या. महागाई भत्त्याचे 7 महिन्याचे थकबाकी त्वरित करण्यात यावी. घरभाड्याचे 2% 7 महिन्याचे राहिलेले पैसे त्वरित देण्यात यावे. प्रभारी पद्धत बंद करण्यात यावी. रिक्त पदांवर पदोन्नती त्वरित करण्यात यावी.
महानगरपालिका कर्मचारी कामगार संघटनेचे मी प्रल्हाद कोतवाल, सरचिटणीस. महानगरपालिकेला वारंवार पत्र देऊन तरीसुद्धा मनपा प्रशासन कोणत्याही प्रकारचा आम्हाला प्रत्युत्तर चर्चेला बोलवलं नाही. एकेकोरपणाने आम्हाला वागणूक मिळते कर्मचाऱ्यांना. कर्मचाऱ्यांच्या आर्थिक मागण्या त्या महानगरपालिका सोडवल्या नाही. 14 तारखेला मिटिंग झाल्या, पण आम्ही त्यांना सगळं सांगितलं, आमच्या <coughs> मागण्याबद्दल आमची एकही मागणी पूर्ण झाली नाही. त्यामुळे आम्ही बेमुदत काम बंद आंदोलन आमचा अटळ आहे. आम्ही
महानगरपालिकेमध्ये रिक्त पदे भरण्यात येत नाहीये आणि जे कर्मचारी काम करत आहेत त्यांना सोडून प्रशासन आपल्या मनमर्जीने सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पदाचे कारभार देत आहे. असा भोंगळ कारभार महानगरपालिकेमध्ये सुरू आहे. महानगरपालिकामध्ये पदभरती न केल्यामुळे प्रशासनाकडून कामकाज पाहण्यासाठी प्रभारी नेमले जात आहे. त्यामुळे मनपात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांसोबत अन्याय सुरू आहे. या संपामुळे शहरात आज घंटागाडी व सफाई कर्मचारी देखील आले नाहीयेत आणि नागरिकांना कागदपत्र काढण्यासाठी देखील संप बंद होण्याची वाट पाहावी लागत आहे.